Solapur जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस कोसळला आणि सीना नदीला पूर आला. पाण्याचा प्रवाह वाढला, त्यामुळे सोलापूर विजापूर महामार्ग ठप्प आहे. गेल्या 3 दिवसांपासून सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्ग पाण्याखाली आहे.
मी सध्या सोलापूर विजापूर राष्ट्रीय महामार्गावरती आहे आणि सीना नदी लगत असलेल्या सर्व गावांना महापुराचा जो आहे तो मोठा फटका बसल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. खरं तर गेल्या अनेक दिवसांपासून सीना नदीमध्ये जे आहे ते पूर आल्यानंतरनं सीना नदीलगत जे गावं आहेत त्यांना मोठं संकट जे आहे ते या पुरामुळं आल्याचं चित्र दिसतंय आणि त्याचाच फटका जो आहे तो सोलापूर विजापूर महामार्गावरती आल्याचं चित्र दिसतंय. आपण जर पाहायला गेलं तर अजून देखील सोलापूर विजापूर महामार्गावरती जे आहे ते पाणी साचल्याचं आपल्याला चित्र दिसतंय. खरं तर लांबोटी असेल, त्याचबरोबर तिरे असेल, ज्यावेळेस लांबोटी या ठिकाणी वाहतूक जी आहे ती सोलापूर Pune राष्ट्रीय महामार्गाची बंद करण्यात आली होती. त्यानंतरनं सोलापूर Kolhapur जी वाहतूक आहे ती देखील बंद करण्यात आली होती. ती जरी सुरळीत असली तरी आता सोलापूर विजापूर वाहतूक जी आहे ती गेल्या 3 दिवसांपासून बंद आहे. या राष्ट्रीय महामार्गावरती जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यानं प्रशासनाकडून या ठिकाणी वाहतूक जी आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे. सोलापूरहून विजापूरकडे जाणाऱ्या ज्या वाहतूक आहे ती बंद ठेवण्यात आलेली आहे आणि विजापूरहून सोलापूरकडे येणारी जी वाहतूक आहे ती मंद्रुप तालुका दक्षिण Solapur या मार्गे जे आहे ते वळवण्यात आलेले आहे. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर पाणी जे आहे ते सध्या ओसारत आहे आणि अशा परिस्थितीत थोड्या वेळानं म्हणजेच आज सायंकाळपर्यंत हा मार्ग जो आहे तो हळूहळू या मार्गावरील पाणी जे आहे ते ओसरेल असा अंदाज जो आहे तो व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे एकंदरीत आपण जर बघितलं गेलं तर अजून देखील मोठ्या प्रमाणात पाणी जे आहे ते या महामार्गावरती आहे आणि हळूहळू जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाणी ओसरत आहे. तरी देखील 3 दिवसांपासून संपूर्ण वाहतूक जे आहे ते ठप्प झाल्यानं जे वाहतूक जे आहेत ते वाहन चालक आहेत त्यांच्यावरती देखील मोठा परिणाम जो आहे तो या पुराचा बसल्याचं चित्र आपल्याला दिसून येते. अनिकेत गायकवाड, Pudhari News, हत्तूर, Solapur.